सोनू, झाली का तयारी?
हा हा, दोन मिनिटं.
आटप लवकर.
हाव.
काय, किती वाजले? उशीर होते ना मग.
हाव ना, दोन मिनिटं.
बनू, अटप ना लवकर, किती टाइम झाला. लयच पोरगा आहे हे निरा थांबलं. पटापटा तयारी नाही करत ना, काहीच नाही.
बापा बापा बापा, दारात निरा सारा गाठाच गाठा झाला. गाठाच गाठा, सारा दारातच गाठाच गाठा. एखादी बायको असती तर कुठून तरी भरती आणली असती, भरती टाकली असती. पण माली बायको आहे, मले पा आणि पान फुलवा, दिवसभर निरा त्या टीव्हीच्या पुढे बसेल राहते. काय करावं काय समजत नाही बा. हट नाही. काय करू राहिली हो तू? का टीव्हीच्या पुढेच बसेल राहायचं बारा महिने? ते पाहिलं दारात घाटा. होय भवाने, इकडे पाय नाही, दारात सारा गाराच गारा झाला ना. तू का टीव्हीच्या पुढेच बसत दिवसभर? हे पाय ना इकडे दारात थोडीशी भरती टाक. कुठनं चालता येऊन नाही राहिलं दारा सारखं.
काय मग आले नाही तर कला करून राहिले काय आहे? काऊन तोंड वासून राहिले? हं. सुखानं पिक्चरही पाहू देत नाहीत मुकाट्यानं. असा कसा माणूस आहे माय काय माहित, माणूस आहे का कणूस आहे तो. त्यात हे रिमोट आहे हाय ढिल्ले तोंडाचं. हिट.
अवय ऐदी तोंडाचे, साऱ्या जमान्याची ऐदी तर तू हात. हा दिवसभर निरा त्या टीव्हीच्या पुढे बसेल राहतं. हे पाय ना दारात गारा, थोडीशी भरती आणाव टाकाव. त्या मायबापान तुला हेच शिकवलं का? दिवसभर निरा जेवण खाणं पिणं झालं की टीव्हीच्या पुढे बसायचं.
अन का वा हा लग्नाच्या पहिले तर भल्ले म्हणत जाते मी, तुमच्या कानी पोरीच्या पायाला माती नाही लागीन, अंक नाही लागीन, ढमक नाही लागीन. आता म्हणता की दारात गाटा झाला, टोपल्या टोपल्यान भरती आणा, दारात टाकाव. हम्म
माती आहे का ते? गारा आहे ना तो गारा. काय होते दोन घमिले आणले डोक्यावर तर टाकलं तर
हो का? तो गाटा एक नाही तुमच्याच्यानंच झाला, माझ्याच्यानं नाही झाला. त्या तोंडा लोक आणता ना ॲटो, घराच्या तोंडा लोक ॲटो घेऊन येता आणि तो गाटा नाही होईन तर काय त्या चाकाईनं चालले लगे.
का? उठ होय, जेवण दे मला, आण भाकर.
जेवण दे मले. तुम्हीच आणा ते भरती आणि टाका.
भाकर दे ना पहिले, आण लवकर, याटो घेऊन जावं लागते मला.
हा ॲटो घेऊन जावं लागते मले. तुम्हाला ॲटो घेऊन जावं लागते तर का का मी का रिकामी असू का दिवसभर घरी? मला काय कामाधंदे नसतात का?
हो तुले तर लय भक्कम काम आहात ना, दिवसभर टीव्हीच्या पुढे अंगठा कुटा टीव्ही पाय ना आणि लगे रिकामे काम करणं.
घ्या जेवा.
भाजी काय केली? हा
भाजीले केलं बेसन. आता हे तुमच्या पुढे आहे ना तरी दिसून नाही राहिलं का? ऐकून येत का तुम्हाला भाजी काची केली तर?
ओ हे मले तर अहो मले दिसू राहिलं बेसन, दुसरं काही येत नाही का तुले?
अहो बेसन कसं तडफडक लवकर होते म्हणून मी बेसन केलं. आले तशी किरकिर करून राहिले.
तडक फडक का काही येतच नाही दुसरं बेसनाशिवाय?
जे केलं ते खा बरं. नाही येत मला काहीच, बेसनच येते, बेसनच खा जा.
जेवणा आता तू?
हो नाही मला म्हणतच ना का तुम्ही जेवण करायले.
नाही नाही, तुला टीव्ही पाहावं लागते ना.
<laughs>
जेव जेव
हो आणतो.
जेव ना आता.
तुम्ही मला चारा ना हो.
有人。
चारा ना लगे.
जेव, हात आहेत ना तुले.
का हो, आपल्या लग्नाच्या वक्ती तुम्ही मला किती हिडगू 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 घास चारत जावा. हा, शेवड्या खाय, लाडू खाय, कानोले खाय, हे खाय ते खाय करत जा. आणि आता एक घास चारा म्हटलं तर चारून नाही राहिले. मी जेवेन तर तुमच्याच हाताना. मला चारा ना तुम्ही.
हे खाय.
असं नाही, तुम्ही लग्नाच्या वक्ती कसं मस्त उखाणा घेऊन मस्त मला नाव घेऊन मला घास चारलं होतं का नाही, तसं आता उखाणा घेऊन मला घास चार जा. मग हा? उखाणा घ्या पहिले.
या बेसना संग, या बेसना संग उखाणा येत असते का कोणाला?
बेसना संग असो का पंचपक्वाना संग असो काचही संग असो, उखाणा घ्या म्हणजे घ्या. उखाणा घेऊनच मला तुम्ही घास चारसा ना.
उखाणा घेऊ का त्यासाठी?
हा.
प्लास्टिकच्या ताटात पोळ्याचे तुकडे, प्लास्टिकच्या ताटात पोळ्याचे तुकडे, तोंड कर इकडे, घास भरवतो कुत्रे. घेतला ना? घेतला आता?
कुत्री दिसतो का मी तुम्हाला?
नाही नाही.
मग मला कुत्री कसं काय म्हटलं तुम्ही ना?
मग आता दिवसभर खाणं टीव्हीच पाहिलं आहे ना तुले, दुसरं काय काम आहे?
दिवसभर खात असतो का मी? हा,
सकाळून झोपेतून उठली की चहा सोबत ब्रेडचा नाश्ता, दहा वाजता जेवण, दुपारी चहा संग ब्रेडचा नाश्ता, मग संध्याकाळी तर आहेच टप्पू.
म्हणजे खातोच किती मी? सत्तर अशी घास खातो फक्त, आणि तेवढा तर नाश्ताच होत असते.
मिट्टू सारखीच खातं सत्तर अस्सी घास.
हम्म. पहा नाही तर तुम्ही मोजा किती घास होता तुमचे तर. नाश्त्यासारखी खातो आणि त्यातही म्हणतात लगे. बरं मला सांगा, तुम्ही मले म्हणता कुत्री सारखी खातो कुत्री सारखी खातं, हा दिवसभर खातच राहतो फुगतच राहतं. मला सांगा तुम्हीच काय म्हणत जा मला पहिले लग्न होऊन मी आली तर मी बरोबर जेवण नाही करत जा, कोर दीड कोर नाही तर अर्धी पोळी एक पोळी इथलं जेवत जा मी, अर्ध्या पोळीच्या वर जेवण नाही करत जा. तुम्ही काय मला म्हणत जा की तू का नाही सरमत जाऊ नको, हे घर का नाही तालच घर हाय, लाजत जाऊ नको, बिनधास्त खात जाय, बिनफिकरी राहत जाय, बिनधास्त खात जाय. मग आता तुम्ही म्हटलं मले लय खेप तरी जाऊन मग मी बिनधास्त खायला लागली ना, तुमच्या बोल्यावरूनच खा प्यायला लागली ना. आणि आता म्हणता की कुत्री सारखी खातं दिवसभर खातच राहतं. हा
तुले म्या म्हटलं होतं की बिंदास राहायचं आणि बिंदास खायचं,
हा मग तुम्हीच म्हटलं होतं का नाही?
मग दिवसभर खात राहायचं नव्हतं म्हटलं म्या. उठलं की सुरू, उठलं की सुरू, उठलं की सुरू.
उठलं की सुरू इथल्या खेप खातो का मी?
आता तूच सांग, लग्न करून आलती तू निरा काळी मुळीचं घोडं होती.
मग?
मग काय, आता दिवसांदिवस चालली हत्तीच्या पिल्लासारखी फुगत.
हत्तीचं पिल्लू दिसतो का मी? हत्तीच्या पिला एवढी झाली का मी लगे? हा.
आता चालली होत होत.
होत होत चालली तर तुम्ही मुके बसा बरं. फालतू तुम्हाला मतलब मी ना तुमच्या पुढे तर खायला नाही पुरत आणि बसायला नाही पुरत आणि काहीच पोट फुगवता तुम्ही अशाने मला. हेट.